नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वरदराजेश सावंत आणि तुम्हा सर्वांचं Kokan Malvani Boy ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या प्रतिभाजीच्या घरी कोणीतरी मध्यरात्री जाऊन गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून गेली. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे त्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली होती आणि दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचं पण विसर्जन असणार आहे, ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की वेळ काढून पहा. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हा, नमस्कार, मी अंकिता अनंत सावंत. गणपती कोणी ठेवलो बघून खूप आनंद वाटलो.
जय. म्हणजे.
नाही तरी.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती गेले गावाला.
हम्म.
काका एकटेच म्हणतात.
होय देवा महाराजा, मोरया. होय महाराजा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
बाबा की
जय.
गणपती बाप्पा
पुढच्या वर्षी.
लवकर या.
तिकडे जाणार ए बाहेर अभी ले उसको वर तीनदा बाहेर काढा. दादा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ दादा, इकडे बघ.
गणपती बाप्पा
इकडे बघ बाई, फोटो जवळ घे.
ते घड्याळ, ए घड्याळ.
घड्याळ विसर्जन करतात. कडे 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 कडे.
उलट मी
हा तिथेच.
तर असा होता आजचा हा व्हिडिओ मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि माझ्या चॅनल कोकण मालवणी बॉयला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.